पहिला नियम, जर तुम्ही सामान्य नागरिक असाल म्हणजे तुमचं वय 60 वर्षांपेक्षा कमी असेल आणि तुम्हाला बँकेच्या ठेवींमधून वर्षाला 40,000 रुपयांपेक्षा जास्त व्याज मिळत असेल तर त्या व्याजाच्या रकमेच्या 10% रकमेची टीडीएस कपात केली जाते. जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल म्हणजे तुमचं वय 60 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला बँकेच्या ठेवींमधून वर्षाला 50,000 रुपयांपेक्षा जास्त व्याज मिळत असेल तर त्या व्याजाच्या रकमेच्या 10% रकमेची टीडीएस कपात केली जाते. ही टीडीएस कपात टाळण्यासाठी फॉर्म 15G आणि फॉर्म 15H हे भरावे लागतात. मात्र यासाठी दोन नियम आहेत. पहिला नियम आहे, फॉर्म 15G हा फॉर्म 60 वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या करदात्यांनी भरणं आवश्यक आहे आणि 15H हा फॉर्म 60 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या करदात्यांनी भरणं आवश्यक आहे, तरच बँकेच्या ठेवींवरील टीडीएस कपात टाळता येते. मात्र दुसरा एक नियम असा आहे की तुमचं उत्पन्न जर करपात्र असेल म्हणजे 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर मात्र या फॉर्म 15G आणि फॉर्म 15H चा काहीही उपयोग होत नाही. त्या परिस्थितीत तुमच्या ठेवींवरील व्याजावर टीडीएस कपात केली जाते. मात्र जर तुमचं उत्पन्न करपात्र होत नसेल तर तुम्ही न विसरता 15G किंवा 15H यापैकी जो फॉर्म तुम्ही बँकेत भरणं आवश्यक आहे तो नक्की भरा आणि टीडीएस कपात टाळा.